दशावतारी रंगभूमीतील तेजस्वी तारा प्रशांत मेस्त्री म्हणजे माझे मामा यांना श्रद्धांजली. कधीकधी एखादी बातमी अशी येते जी मनाचा कोपरा कोपरा हलवून टाकते आणि डोळ्यात अश्रूंचा बांध तुटतो. काल 1 ऑगस्ट 2025 रोजी प्रशांत मेस्त्री यांचं अचानक निधन झालं. आमच्यासाठी ही फक्त बातमी नाही, आमच्या कुटुंबातील एक अतूट नातं, एक कलाकार, एक संस्कृती जपणारा माणूस हरपला आहे. प्रशांत मेस्त्री मूळचे हळकुळ खुर्द कणकवली येथील. हे नाव कोकणातील दशावतारांच्या परंपरेतलं एक अमोल रत्न होतं. पुरुष असूनही त्यांनी स्त्री पात्र साकारली आणि ती इतकी प्रभावी की प्रत्येक प्रेक्षकाला वाटायचं, ही भूमिका कोणी सजीव केली असेल तर ती फक्त प्रशांत मेस्त्री. द्रौपदी, सावित्री, तारा त्यांनी साकारलेली पात्र आजही लोकांच्या मनात घर करून आहेत. स्त्रीपात्र समजून घेणं, त्या भावविश्वात शिरणं आणि ते रंगमंचावर उभं करणं ही एक कलाकृती असते. तेव्हा त्यांच्या भूमिकांमागे होती खूप मेहनत, मनापासूनची निष्ठा आणि कलेविषयीचं अपार प्रेम. कोकणात पुरुषाने स्त्री भूमिका साकारण्याची परंपरा जुनी आहे, पण ती परंपरा जपणारे, नवीन पिढीसमोर उभं करणारे आणि त्या भूमिकेला आत्मा देण्याचे व्यक्तिमत्व म्हणजे प्रशांत मेस्त्री. आज ते नाहीत, पण त्यांच्या भूमिका, त्यांचा आवाज, त्यांची हसरी आठवण कायम आपल्यासोबत आहे. आज एक कलाकार गेला नाही, तर एक युग संपला आहे. प्रश्न एवढाच आहे, जो वारसा त्यांनी जपला तो आपण पुढे नेऊ शकू का? कोकणच्या दशावतारी परंपरेतील हा तेजस्वी दिवा आपण जपणार आहोत का? आज त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करत त्यांच्या कलेला, त्यांच्या आठवणींना आणि त्यांच्या जीवनकार्याला Megha Khotच्या वतीने एक सादर नतमस्तक प्रणाम. मिस you मामा.
अखेरचा हो तुला दंडवत, तुला दंड. तुझ्या शिवारी जगले हसले, कडी कपारी अमृत प्याले. तुझ्या शिवारी जगले हसले, कडी कपारी अमृत प्याले. आता हे परी सारे सरले, आता हे परी सारे सरले, उरल मागना सोडून जाते गाव रे. अखेरचा तुला दंडवत, तुला दंडवत.